खरं सांगा, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेची पहिली बैठक कधी झाली आणि महाराष्ट्र सरकारला पहिलं सादरीकरण कसं झालं? दादा, कदाचित शब्दाला पक्के असलात तरी तुमच्या उमेदवाराची गोची होईल, कारण 2018ला झालेला DPR हा सादर केलाच गेला नव्हता. दादा, त्याची तारीख लिहून घ्या, 4 जून 2020 तुमच्या दालनात पहिली बैठक झाली आणि पहिल्यांदा पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचं सादरीकरण झालं. दादा, याचंही उत्तर माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेला द्या की इंद्रायणी मेडिसिटीचे प्रेझेंटेशन किती वेळा आपल्या समोर झाले आणि मग हा प्रकल्प का पुढे गेला नाही? दादा, शिवसंस्कार सृष्टीचं सादरीकरण किती वेळा आपल्या दालनात झालं आणि तरी सुद्धा आपण त्याला पुढे जाऊ दिलं नाही. हे सगळं का केलं याचं उत्तर एकदा द्या. आणि म्हणूनच जाता जाता एवढंच सांगतो की बघ, आमची चूक फक्त एवढीच होती का की तुम्ही विचारलं माझ्या पक्षात ये, तुम्ही विचारलं माझ्याकडून उमेदवार हो, आणि मी हात जोडून सांगितलं व्यक्तिगत तुमच्याविषयी आदर आहे दादा, पण जर स्वाभिमानाशी तडजोड केली आणि निष्ठा विकली तर छत्रपतींची भूमिका करताना गळ्यात कवड्यांची माळ घालण्याचा नैतिक अधिकार राहणार नाही. हा स्वाभिमान आम्ही जपला, ही आमची चूक.